आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबत कुणाची तरी हवी असते, पण असे का घडते की जेव्हा ती व्यक्ती हवी असते तेव्हाच ती आपल्यासोबत नसते. आनंद नेहमी चंदनासारखा असतो. दुसऱ्यांच्या कपाळावर लावल्यावर आपली ही बोटे सुगंधित करून जातो. सुख हे फुलपाखरासारखे असते. पाठलाग केला तर उडून जाते, बळजबरी केली तर मरून जाते. निरपक्षपणे काम करत राहिला तर अलगद अलगद मनगटावर येऊन बसते. तुम्ही जेवढा आनंद दुसऱ्यांना वाटाल तेवढाच किंबहुना त्याहून जास्त आनंद तुम्हाला प्राप्त होतो. दुःख विभागल्याने कमी होते आणि सुख विभागल्याने वाढते. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबकं. डबक्यावर डास बसतात आणि झऱ्यावर राजहंस. अनुभव हा महान शिक्षक आहे, पण तो मोबदला मात्र फार घेतो. अन्यायापुढे मान झुकवू नका. स्वाभिमानाने लढा. प्रत्येक जुलुमाविरुद्ध योग्य मार्गाने लढा. उच्च नीचतेच्या कल्पना बदलून टाका. जातीपाती सोडून द्या. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतन निश्चितपणे नियंत्रित करू शकतो. आपला जन्म होतो तेव्हा आपण रडत असतो आणि लोक हसत असतात. मरताना आपण असं मरावं की आपण हसत असू आणि लोक रडत असतील. एकदा तुटलेलं पान झाडाला कधीच जोडता येत नाही. एखाद्याला गुन्हेगार ठरवताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. अनुभव म्हणजे तुमच्यासोबत जे घडले ते नव्हे, तर जे घडले त्यावर तुम्ही जे केले तो अनुभव. एखादी समस्या सुटणारच असेल तर चिंता करून काय उपयोग, कारण ती केव्हा न केव्हा सुटणारच आहे. एखादी समस्या सुटण्यासारखी नसेल तरीही चिंता करून काय उपयोग, कारण ती कधी कधी सुटणारच नाही. भीतीला टाळाल तर ती वाढत जाते आणि भीतीचा सामना कराल तर ती पळून जाते.